मी असो किंवा दुसरं कोणीही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असो आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला देशाने आहे आणि दोन हजार चोवीसला ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना परत एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी सर्व महायुतीचे कार्यकर्ते ताकदीने उभे आहेत आणि भविष्यामध्ये देखील आपल्याला निकाल की साडेतीनशेच्या पुढेच खासदार आदरणीय प्रधानमंत्री मोदींना निवडून उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली तुमच्या मतदारसंघामध्ये शिर्डी येथे तर त्यांनी त्यावेळेस तुमच्यावर आणि तुमच्या वडिलांवर जोरदार टीका केली ते बोलले की बिखे जे पिता पुत्र आहे ते सगळीकडून फिरून आले तर आमच्या शिवसेनेत होते त्याच्यामुळं आता दुसरा कुठलाही पक्ष तुम्हाला स्वीकारणार नाही आणि तुमची दहशत आहे नगरमध्ये त्याच्यामुळं तुमची चौकशी लावा आमच्या सरकार आले लावा लावा चौकशी लावा जे करा ते सभेचे फोटो पहा सगळ्या पुढच्या मोकळ्यावर त्या एक एकमेक शेवटचं प्रश्न राज्यसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंना दिली नाही त्यावरून ओबीसी समर्थक नाराज आहेत तर तुम्ही याकडे कसं पाहता पंकजा ताई ह्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या आहेत त्यांना संधी मिळणार आणि हा निर्णय उच्च पातळीवर केला जातो ताई आणि माननीय अमित भाई हे संपर्कात नेहमी राहतात त्यांना माहिती आहे दोघांना की काय त्यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे आमच्यासारख्या छोट्या माणसाला किंवा सर्वसामान्य माणसाला ते कळण्याचं काही कारणही नाही तर पंकजय्या ताईंना पक्ष सन्मान दिलं आणि तुम्हाला लवकरच ते कळेल आणि तुमच्या तुमच्या आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत खासदार जे उमेदवार आहात तुम्ही तुम्हाला कोणा म्हणजे कोणाचं आव्हान आहे तुम्हाला नगर दक्षिण मतदार कारण राम राम शिंदे यांनी पण इच्छा व्यक्त केली आहे निलेश लंके पण वारंवार तुमच्यावर राहत करतात तर या दोघांपैकी कोणाचं आव्हान असेल तुम्हाला काय वाटतं मी पहिलं मला तिकीट मिळवू दे अधिकृत उमेदवारातून मी नाही पक्षाने तिकीट दिलं ज्याचं आव्हान येईल ते पेलवण्याची क्षमता आमच्या महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आहे त्यामुळे आज मी कोणावर बोलणार नाही धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका